आलता पूल आणि पांघरी आपल्याला या ठिकाणी या. आणि या ठिकाणी बैलगाडी मालकाला खुश खबर आहे. आमच्याकडे या ठिकाणी लागता कार्यक्रम आहे. सचिन गाडगे डोंबारवाडे यांना आजच्या मैदानात या ठिकाणी जोड पाहिजे. यांची या ठिकाणी उजवी चाल आहे. त्यांना या ठिकाणी डाव्या साईडला जोड पाहिजे. सचिन गाडगे डोंबारवाडे रोख रक्कम अकरा हजार रुपये आणि दोन बादल्यावरती यांना या ठिकाणी पूर्ण रकमेवरती आजच्या मैदानात जोड पाहिजे. बिनजोड बिनजोड बिनजोड. आणि या ठिकाणी आमच्याकडे बिनजोडला नाव आहे अण्णा गाडगे पाचवर तुकाराम जुमा गंगोती यांना आजच्या मैदान या ठिकाणी डाव्या साईडला जोड पाहिजे. यांच्या या ठिकाणी आता यांना या ठिकाणी दुसरा जोड पाहिजे. रोख रक्कम अकरा हजार रुपये दोन बाजूवरती या ठिकाणी टकाटक नाव आहे. अण्णा शेठ गाडगे पाचवर तुकाराम जुम्मल गंगोती दोन्ही दुसरा या ठिकाणी आजच्या मैदान यांना डाव्या साईडला जोड द्या. बिनजोड बिनजोड बिनजोड.
हॅलो हॅलो, या शर्यतीचे आयोजक आणि विकास जगदाळे सर आणि इतर ब्रह्मा सर्व मान्यवर आणि तारा पाणी पाणीपुरी आणि म्हातारी आणि मी मतकर लेमन गुरु यांच्यातर्फे स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आता या ठिकाणी फाटी धावायला बैल कोणी आणलं का? ज्यांच्या या ठिकाणी शर्यती जमले त्यांनी खाली जा. ज्या बैलगाडी मालकाच्या या ठिकाणी शर्यती जमले त्यांनी पटपट खाली जा.
ज्यांच्या शर्यती व्हॉट्सअपवर आहेत ते ताबडतोब स्टेजकडे या. ताबडतोब ठिकाणी दिसायला जायचं. विकी वैद्य इकडे, विकी वैद्य.
या ठिकाणी स्वर्गीय त्यांचे समर्थक शेठ आपले या ठिकाणी आगमन झालं. आपले या ठिकाणी सहयोगी आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
पालेबुद्रुक पाले बुद्रुक संदीप म्हात्रे पाले बुद्रुक तसेच या ठिकाणी पाले बुद्रुक आणि धनाजी साळुंके गाजेवाडी या ठिकाणी वेळात वेळ काढून या मैदानासाठी उपस्थित झाले. आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आज या ठिकाणी सुंदर असं परंपरेचं पंधरा ऑगस्टचं बिनजोड मैदान सन्माननीय ब्रह्मा पलवान कुमठेकर यांच्या संयुक्त विद्यमानाने सालाबादप्रमाणे संपन्न होत आहे आणि अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज बैलगाडी मालक आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये आमचे सहकारी मित्र ज्यांनी या ठिकाणी महाराष्ट्रातील शिव छत्रपती पुरस्कार संपादित केला, प्रो कबड्डी खेळाडू, आंतरराष्ट्रीय कबड्डी खेळाडू आणि महाराष्ट्रातील शिव छत्रपती या पुरस्काराचे सन्मानाचे मानकरी आदरणीय निलेशभाई तानाजी साळुंखे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत.
शांतराव बाबू त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचा या ठिकाणी ब्रह्मा पहलवान कुमटे यांच्या वतीने सन्मान केला जातो. आणि खुश खबर आहे, आमच्याकडे या ठिकाणी बिंदूला टकाटक नाव होता सचिन गाडगे डोंगरवाडे यांना आजच्या मैदान या ठिकाणी जोर झाला. शिवराज साईनाथ भारती सुधाकर पाळे भुया पलवान सातारा आजच्या मैदानात या ठिकाणी प्रेक्षणीय लढत पाहायला मिळणार. दोन्ही बैलगाडी करायला लागला. आणि या ठिकाणी आता फोटो दाखवायला बैल कोणी आता
मैदानामध्ये पहिली बिंदू बनलेले दोन्ही गाड्या ताबडतोब करा. भैया पहलवानी दोघं.
आणि ज्या बैलगाडी मालकाने या ठिकाणी बिंदू बैलगाडी मालक ठिकाणी बिनजोडची नाव नोंदणी चालू आहे. दादा
या ठिकाणी संदेश घरत वरळी पनवेल यांचे या ठिकाणी आगमन झालं. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर राहुल शिरकुटे कामशेत कामशेत मावळ यांचं आगमन झालं. आपलं या ठिकाणी ब्रह्मा पहलवान कुमठे युवा मंच यांच्या वतीने आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे.
ज्या बैलगाडी मालकाच्या या ठिकाणी शर्यती जमले अशा बैलगाडी मालकाने गाड्या पटपट करा खाली जा आणि पाटे गावाला कुणी आता नका.
ज्यांना बिंदूला नाव येते त्यांनी या ठिकाणी ताबडतोब स्टेजकडे आपलं बिंदूला नाव द्या, कारण की लक्षात घ्या बारा वाजून दादा दीपक भाऊजी चिरंडे यांचे या ठिकाणी आगमन झालं. तर आपल्या या ठिकाणी मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
महेश पवार
महेश पवार पनवेल यांचं आगमन झालं. आपल्या या ठिकाणी सन्मान केला होतोय. आपण या ठिकाणी स्टेजवर येत आहे.
चला ज्यांच्या या ठिकाणी शर्यती अशा बैलगाडी मालकाने गाड्या खाली घेऊन जा.
या ठिकाणी लक्षात घ्या, आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे पंधरा ऑगस्ट बिंजोडचं मैदान आदरणीय ब्रह्मा पहलवान कुमठे यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. आणि विशेषतः सर्व बैलगाडी मालकांनी लक्षात घ्यायचं आहे, आपण कॅश बरोबर घेऊन यायचंय, ऑनलाईन कोणाचंही पेमेंट या ठिकाणी स्वीकारलं जाणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या, पेमेंटची आपली आपण व्यवस्था करायची आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून शर्यती कालपर्यंत जमलेल्या आहेत अशांचे जोड आले आपण या ठिकाणी नोंदी करून घ्या. या ठिकाणी दोन रजिस्टर चालू आहे आणि अलीकडच्या बाजूला बिंजोडचं नाव घेतलं तर आपण या ठिकाणी या ठिकाणी प्रकाश म्हात्रे पनवेल यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना पाचशे रुपयाचा इनाम आहे. प्रकाश, आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. प्रकाश मारवी आणि बापूसाहेब जाधव पुसेगाव या दोन मान्यवरांनी निकाली पंच म्हणून पुढे यायचं आहे. पंच म्हणून या.
राजकीय कर्जत यांच्या या ठिकाणी आगमन झालं. आपल्या या ठिकाणी सर स्वागत आहे. यांच्याकडून समाज शंभर रुपये बक्षीस झालं. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
आणि लक्षात घ्यायचं, बिंजोरच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक रेसला एक तर आपल्याला पारडी घ्यावी लागेल, एक तर आपल्याला घ्यावी लागेल. घाटावले खेळाडू त्यांना डाल पाहिजे असेल डाल घेऊ शकता. आणि मुंबईचे सर्व खेळाडूंनी या ठिकाणी बारडी बारडी पण उपलब्ध आहे आणि डाली पण उपलब्ध आहे. त्यातलं आपल्याला जे रेकमेंड करणार आहे ते आपल्याला मिळणार आहे. आणि आता कोणी ताकद दाखवण्यासाठी बैल आणू नका. ज्यांची आता शर्यत ठेवलेली आहे कुमारी शुभ्रा साईनाथ भारती सुधाकर पाली गोया पैलवान सातारा आणि त्यांना जोड झालेला आहे सचिन गाडगे डोंबाळवाडी. रोख रुपये अकरा हजार दोन बादल्या. ओपनची सुंदर अशी या ठिकाणी शर्यत जमलेली आहे.
या ठिकाणी वैभव गोळेवाडी महेश पैलवान वैभव आपलं या ठिकाणी आयोजन कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. साऊंडवाले चला, ज्यांना या ठिकाणी वास्तुचा खेळ जमले ते ताबडतोब या ठिकाणी स्टेजवर या नोंद करून घ्या. ज्यांना बिंदूला लागेल तुम्ही स्टेजवर या.
डोंबाळवाडीकर तसेच या ठिकाणी मुंबईवरून या ठिकाणी महेश पवार या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. कुमार सर या ठिकाणी वज्रपेकर उपस्थित झाले. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
चला, ज्यांच्या या ठिकाणी शर्यती जमले अशा बैलगाडी मालकाने शर्ती घेऊन काढायच्या.
त्याचबरोबर काळ गाजवला आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
चला ज्यांच्या या ठिकाणी शर्ती जमले त्यांनी खाली जा.
या ठिकाणी तुमटे त्यांचं आगमन झालं. आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. कृष्णा चव्हाण कुमटे यांचं.
राजेश्वर बेनारे कोरेगाव चौदा चव्हाण आपल्याला जोर झालेला आहे. सचिन गाडगे डोंबाळवाडीकर आपल्याला या ठिकाणी जोर झालेला आहे. आपण ताबडतोब स्टेजकडे या.
हो, बॅगेत साठ बसलेले पाय पसरून होता बाहेर नेहा शेट्टी, अभिनंदन आपलं. आपण ताबडतोब क्षेत्रामध्ये बोलवतो.
पावत्या करून घ्या. मला तुम्ही एक तासाभराने आपला पैरे आल्यानंतर गाड्या दुखा, परंतु या ठिकाणी गाड्या नोंद करायला परत गर्दी झाल्यानंतर आपण वेळ लावणार आहे. आपण जोपर्यंत या ठिकाणी गर्दी नाही तोपर्यंत गाड्या नोंद घ्या. डोंबाळवाडीकर आपण ताबडतोब आपल्याला या ठिकाणी दोन झालेला आहे. डोंबाळवाडीकर ज्याने बिंजोरसाठी नाव दिलेलं होतं सचिन गाडगे डोंबाळवाडी साईड होती अकरा हजार दोन वाजता त्यांना या ठिकाणी जोर झालेला आहे. आपण या ठिकाणी आपली पावती घ्यायला ताबडतोब या.